दिल्लीच्या अधिवेशनामध्ये या देशाला जागतिक स्तरावर मोठा करण्यासाठी आणि सामान्य माणसाला ज्या मूलभूत गरजा देण्यासाठी जेही मुद्दे आहेत ते आपण सगळे ठेवले आहेत. हे डबल इंजिनची सरकार आहे, पण डबल इंजिनच्या सरकारमध्ये सामान्य माणसासाठी कोणताही फायदा नाही. ज्या बी योजना आहेत ते काढतात, ते राबवण्याचं कामच नाही करत. योजना काढतात चांगली गोष्ट आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन इथं व्हायला पाहिजे. गरिबासाठी साहेब इथं भारतामध्ये कोणतीही योजना नाही आहे.
आता आपण भेटणार आहोत भंडारा जिल्ह्याचे खासदार डॉक्टर प्रशांतजी भाऊ पडोळे यांना. तर मित्रांनो, भंडारा जिल्ह्याचे जे खासदार आहेत, भंडारा गोंदिया मिळून हा लोकसभा क्षेत्र बनलेला आहे आणि या भागामध्ये मागील 2 महिन्याच्या अगोदर आपले पडोळे साहेब यांनी आढावा बैठका अनेक तालुक्यामध्ये घेतलेल्या आहेत, परंतु त्यांचा असर किती झाला आणि आता जे दिल्लीला आपण अधिवेशन झालं होतं त्या ठिकाणी कोणते मुद्दे काढला. तिसरा मुद्दा असा येत आहे की अदानीला 25 दिवसापासून त्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले तिथले कामगार यांना न्याय देण्याचा एक प्रयत्न यशस्वी केलेला आहे. आमचे अशा खासदार महोदयांना भेटूया. तर सर, जे अदानीचं जे प्रकरण होतं सर, कोण्या पद्धतीने तुम्ही हँडल करून प्रश्न सोडवले?
सर्वांना नमस्कार. आज हनुमान जयंतीच्या आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देत आहे. आज या भारतामध्ये सामान्य माणसासाठी कोणतीही अशी चांगली स्कीम इथं कार्यरत नाही आहे. आमच्या महाराष्ट्रामध्ये डबल इंजिनची सरकार आहे, पण डबल इंजिनची सरकार असूनही इथलं जे डेव्हलपमेंट आहे ते शून्य आहे. साधारणशा गोष्टी आहेत अन्न, वस्त्र, निवारा ह्या सुद्धा हे गव्हर्नमेंट लोकांना, सामान्य लोकांना, या देशवासियांना देऊ शकत नाही. ही शोकांतिका आहे. आज घरकुलाचे प्रश्न आहे, ज्यांना जातीनिहाय जनगणना तसेच सेन्सेक्स सुद्धा माहीत नाही. 2011च्या हिशोबानं त्या लोकसंख्येच्या आधारानं हे सगळे देशामध्ये काम करत आहे.
यायला पाहिजे.
विचार करा, आज 2025 आहे, किती लोक, किती घरं यांना इथं माहीत नाही आहे, तर योजना कशा राबवणार आहे? घरकुलाची जी योजना आहे यांच्याकडे आकडेच नसल्यामुळे ज्यांना गरजू लोक आहे त्यांना हे देऊ शकत नाही. आणि यांच्याकडे लिस्ट कुठून येते घरकुलाची, सगळ्यात मोठी गोष्ट.
सर, सर, काही काही गावामध्ये एकाच फॅमिलीला, परिवाराला तीन तीन, पती पत्नीला पण असे झालेले आहे.
तेच आहे, तेच सांगण्याचा तात्पर्य आहे का हे आकडे कुठून येतात? कोणते ग्रामसभा होते ते खरोखरच होते का? तिथं बीडीओ जाते का? तिथं सीओ जाते का? तिथं कलेक्टर जाते का?
मग जो तिथला तो मेन व्यक्ती असतो सरपंच, तो आपल्या हिशोबाने देत असतो. ज्याच्या घरी दोन दोन डबल मजली आहे त्यांनाच घरं मिळत राहते आणि जो गरजू आहे त्यांना मिळतच नाही. कास्ट सेन्सस झालाच नाही, मग जातीने जनगणनाच्या हिशोबाने कसं हे घरकुल वाटून राहिले? हे वाटूच शकत नाही. दुसरं, समजा ज्याला घरकुल मंजूर होते त्याला जमीन नसते. पट्ट्याचा प्रश्न ज्वलंत इथंच नाही तर ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे आणि स्पेशली आमच्या विदर्भामध्ये आणि भंडारा गोंदिया क्षेत्रामध्ये इकडे जंगल असल्यामुळे झाडी झुडपी जंगल आहे.
हा, झाडी झुडपी आणि
तर त्याचा काहीतरी तोडगा करायला पाहिजे. आज अशी वस्तू आहे का तेवढा मोठा गोटणगाव डॅम आहे आपल्याकडे, पण तो डॅम जंगल म्हणून सरकार म्हणून लिहिलाय. विचार करा, तो डॅमच अस्तित्वात तिथं नकाशावर दिसत. हे शोकांतिका आहे. अशा काही कॉलनी सुद्धा ज्या पुनर्वसन झाल्या, त्यांचं नाव सरकारमधून आहे, ते कॉलनी सुद्धा तिथं नकाशावर दिसत नाही.
सर, आता आमच्या आजोबा पंजोबांनी जंगल वाढवलेले आहे, सुरक्षित ठेवलेलं आहे, नागझिरा नवेगाव बांध बनलेले आहे, परंतु त्याचा फायदा आम्हाला जसं इको टुरिझम आहे किंवा असं, तर त्याबाबत आपलं मत काय?
साहेब, टुरिझमची दूरचीच गोष्ट राहिली. आज सर्वसामान्य माणसाला गव्हर्नमेंट योजना काढते, चांगला काढते, काही त्याच्यामध्ये दुमत नाही. श्रावणबाळचे पैसे नाही मिळाले, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे नाही मिळाले, अपंगाचे जो घराच्या बाहेर जाऊ नाही शकत अशाचे पैसे देऊन नाही राहिले, मनरेगाचे जे गरीब लोक आहेत तिथं काम करत असतात, पूर्ण गावचा गाव तिथं जाते, त्यांचे पैसे सुद्धा गव्हर्नमेंट देऊन आले. शेतकऱ्यांचा तर प्रश्नच ज्वलंत आहे. शेतकऱ्यांसाठी 24 तास वीज अवेलेबल नाही, 12 तास देतात, 12 मधून 8 तास ना, 8 तासामध्ये 2-2 तासांनी ट्रिप होत राहते, ते पण रात्री देतात. विचार करा, आज इथं आपल्याकडे जंगल आहे, जंगल प्राणी आहे, ॲनिमल कन्फ्लिक्टचे किती इथं उदाहरणं होऊन राहिले, किती लोक आता 4 वाघांनी मारलेले आहेत तिथे. प्रत्येक वाघाला पकडून आपण गोरेगावमध्ये नेतो, पण त्याचं जर परमनंट सोल्युशन कसं राहायला पाहिजे, त्याची नासधूस नाही झाल्या पाहिजे, त्यासाठी काहीतरी योजना गव्हर्नमेंटनं करायला पाहिजे.
आता सर, गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये मकाचा क्षेत्र वाढून आला सर, जंगलातले प्राणी जंगलातून शेताकडे येत आहेत, तर याविषयी तुम्ही वन विभागाला काय?
साहेब, जंगलच नाही, डेव्हलपमेंटच्या नावाखाली इंडियाची जमीन पूर्ण साफ करत आहे, जंगल इथं साफ करत आहे, पर्यावरणाला इथं धोका निर्माण झालेला आहे. झाडच नाही, पाणीच नाही थांबेल तर कसं होणार आहे? आणि तुम्हाला तर माहित आहे रेती चोरी किती आहे आपल्याकडे.
रेतीचा आहे.
आज रेती म्हणजे आज सोना लुटण्याचं काम करत आहे. राजस्व पण आपल्या गव्हर्नमेंटला कमी मिळत आहे, याकडे गव्हर्नमेंटचं लक्षच नाही आहे. यांनी लक्ष द्यायला पाहिजे. डेव्हलपमेंटच्या नावाखाली जे रोड बनत आहे, चांगली गोष्ट आहे, रोड कनेक्टिव्हिटी बनवायला पाहिजे, पण ज्या कंपनीला त्यांना झाडं लावायचं आहे त्यांच्या अग्रीमेंटमध्ये झाडं लावायला पाहिजे प्रतिवर्ष, पण हे झाडं लावूनच नाही राहिले. गव्हर्नमेंटचे जे आकडे आहेत सगळं खोटे आहे, त्यामध्ये जंगल वाढला, पाणी वाढला. आज तुम्ही बघा, 30-40 वर्षा पहिले जो भूगर्भातला पाणी होता तर 10 ते 15 फूटवर होता, आज 1000 फूटवर पाणी नाही लागत आहे. शोकांतिका आहे. किती बोरवेल बनला आहे, एवढा दोहन आपण करून राहिलो इथं, तर काहीतरी हाय टेक्नॉलॉजी वापरून सुनारी शेतकऱ्यांना मदत द्यायला पाहिजे, नवीन तंत्रज्ञान वापरून सुनारी आपल्याला शेती डेव्हलप करायला पाहिजे. धानाला आणि ऊस आपल्याकडे लागते, किती जास्त पाणी लागते, पण पाणी वॉटर हार्वेस्टिंगचं काम करण्याचं काम हे सरकार करत नाही.
आता सर, नागपूर दिल्लीला अधिवेशन झालं, त्यामध्ये कोणते मुद्दे ते उपस्थित केलं?
दिल्लीच्या अधिवेशनामध्ये या देशाला जागतिक स्तरावर मोठा करण्यासाठी आणि सामान्य माणसाला ज्या मूलभूत गरजा देण्यासाठी जेही मुद्दे आहेत ते आपण सगळे ठेवले आहेत. हे डबल इंजिनची सरकार आहे, पण डबल इंजिनच्या सरकारमध्ये सामान्य माणसासाठी कोणताही फायदा नाही. ज्या बी योजना आहेत ते काढतात, ते राबवण्याचं कामच नाही करत. योजना काढतात, चांगली गोष्ट आहे, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन इथं व्हायला पाहिजे. गरिबासाठी साहेब इथं भारतामध्ये कोणतीही योजना नाही आहे. फक्त जाती धर्मामध्ये कसे तुकडे पडतील आणि हे डिवाइड अँड रूल वापरून सणारी कसं राज्य करतील याकडेच या सरकारचं लक्ष आहे. दुसरं कोणतंही काम हे सरकार करत नाहीये.
तर सर, आणखी एक मुद्दा आहे, गोंदिया भंडारा काँग्रेसचा गड राहिलेला आहे, कार्यकर्ते विखुरल्या जात आहे असं चर्चा आहे की आमच्या पाहणीमध्ये म्हणजे दिसून येत आहे. तर कार्यकर्त्यांना काय संदेश म्हणजे?
आम्ही सगळेजण एक आहोत. एकटा शिवाजी 750 वर्षाच्या मुघलांना तडा देऊ शकतो, त्यांना संपवून हिंदवी स्वराज्याची स्थापना करू शकते. तसाच एक काँग्रेसचा खंदा कार्यकर्ता जेथपर्यंत गोरगरिबाला न्याय मिळेल नाही, त्यांच्या मूलभूत गरजा संपतील नाही, त्यांच्या पर कॅपिटा इन्कम वाढणार नाही, त्याच्यासाठी आम्ही या सरकारच्या विरोधात आंदोलन करत राहू, लढत राहू. तुम्ही अदानीबद्दल तुम्ही विचारलं होतं, अदानीचा प्लांट लागला हा सगळ्यात चांगली गोष्ट आहे, आपल्याकडे डेव्हलपमेंट होणार असं सगळ्यांची आशा आणि अपेक्षा होती. पण विचार करा, आज किती शोकांतिका आहे का या अदानी प्लांटमुळे आपलं नुकसान होत आहे. या अदानी प्लांटमध्ये नोकऱ्या लागतील या आशेने सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांना जमीन दिलेली आहे.
जमिनी दिल्या, पाणी बी गेलं आमच्या नदीच्या.
पाणी पण गेला, पण पोल्युशनचा मुद्दा आहे. किती पोल्युशन देत आहे, राख, हे ट्रक, कोळशाचे ट्रक, त्याच्यानं रोड रस्ते खराब होत आहेत. अदानीची आज जिकडे तिकडे पर्यावरणाला नुकसान होत आहे, ते पाण्यामध्ये सोडली जात आहे, पाण्याचं नदीमध्ये सोडल्या जात आहे. त्याच्याकडे या गव्हर्नमेंटनं लक्ष द्यायला पाहिजे. परंतु अदानी आणि मोदी एकच आहेत, या कारणात त्यांना ते सपोर्ट करत राहतात आणि सामान्य माणसाला आणि सामान्य जनतेला इथं नुकसान आहे. एवढा मोठा अदानी प्लांट आहे, पण 24 तासाची लाईट नाही, किती शोकांतिका आहे. आपले शेतकरी आत्महत्या करत आहेत.
आता सर, जे आता आपण खासदार आहात, तुमचं विजन काय आहे? म्हणजे या क्षेत्रामध्ये, लोकसभा क्षेत्रामध्ये काय काय करायची तुमची मानसिकता?
पुष्कळ वर्षापासून इथं कोणतंच काम आलेलं नाही आहे. जेथपर्यंत सामान्य माणसाला न्याय मिळेल नाही तिथपर्यंत आपण लढा देत राहू. या अन्यायाच्या विरोधामध्ये, या डबल इंजिनच्या सरकारमध्ये जेथपर्यंत डेव्हलपमेंट करत नाही, सामान्य माणसाला न्याय मिळत नाही, आम्ही दिवस रात्र त्यांचा विरोध करून त्यांच्याशी लढत राहू. विजनरी काम म्हटलं तिथं पुष्कळ काम आहे. आता भेल जलचा प्रकल्प आहे, डबल इंजिनची सरकार आहे, काय प्रॉब्लेम आहे यांना मोठ्या याचा? यांनीच सांगितलं होतं का आपण भेलजलचा प्रकल्प इथे निर्माण करू. काय शोकांतिका आहे, सगळ्या शेतकऱ्यांची जमिनी गेलेल्या आहेत, वेहेला आहेत, पण इथं मोठा कोणता प्रोजेक्ट येत नाही. आता जिंदल सारखा जो आहे त्यांनी 3 लाख करोड रुपयाचं इन्व्हेस्टमेंट करण्याचं काम आणि आश्वासन त्यांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण याच्यामध्ये दिले. पण आपल्या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यावर अन्याय झाला आहे. आमची मागणी राहील का येणाऱ्या काळामध्ये इथं भंडाऱ्यामध्ये मोठा जिंदलचा कारखाना इथं बनायला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त मॅग्नीज आहे आपल्याकडे. मॅग्नीजच्या फेरो अलायन्स आपल्या इथं कंपनी होती, ती बंद पडली. त्याच्यासारखी मोठी कंपनी इथं बनायला पाहिजे आणि इथला माल सगळ्यात चांगला मॅग्नीज, पूर्ण आशिया खंडात सगळ्यात चांगला माल आणि चांगली खदान आहे, तिथला प्रक्रिया करून विदेशामध्ये जायला पाहिजे. जेणेकरून समजा तसं झालं तर कमीत कमी 10,000 लोकांना तिथं काम मिळेल. आपल्याकडे ऑर्डनन्स फॅक्टरी आहे, ऑर्डनन्स फॅक्टरी मोठी आहे आपल्याकडे, परंतु RDXचा तिथं निर्माण पूर्ण देशामध्ये फक्त भारतामध्येच होतो. फक्त एकमेव फॅक्टरी आहे इथे, पण याच्याकडे लक्षच नाही आहे. पुराण्या मशीन्स आहेत आणि आज कंत्राटी बेसिसवर तिथं लोकांकडून काम केल्या जाते. त्याच्या कारणात मागचा हादसा सुद्धा झाला, त्याच्या सुद्धा आपण त्यासाठी सुद्धा लढलो आणि त्यांना कर्मचाऱ्यांना तिथं न्याय देण्याचं काम आपण सगळ्यांनी इथं केलेलं आहे. विचार करा, त्याच्या समजा एक्सटेन्शन झाला. आज RDX ची मांग आहे तिकडे तिकडे पूर्ण देशामध्ये, आपण आपल्या देशात सुद्धा बाहेरून आपण आयात करतो.
देशामध्ये.
आपण समजा बाहेर पाठवलं तर कमीत कमी 10 ते 20 हजार लोकांना तिथं काम मिळेल. मी राजनाथ सिंगना सुद्धा भेटून सनरी त्यांना बोलणार आहोत की आमच्या त्या कंपनीचा एक्सटेन्शन करा, जेणेकरून आपल्या लोकांचा, आपल्या भंडारा गोंदियातील लोकांचा चांगला सर्वांगीण विकास होईल. याच्या व्यतिरिक्त इंटरनॅशनल एअरपोर्ट आपला इथं बनून राहिलेला आहे इथं, तर कमीत कमी कार्गो हबची मागणी आपण भंडारा जिल्ह्यासाठी इथं करणार आहोत. समजा हाय झाला तरी मोठा विकास होईल.
सर, एक व्हायरल झाली होती गडकरी साहेबांनी आपण, म्हणजे कोणत्या संदर्भात चर्चा झाली होती दिल्लीमध्ये?
ते भंडारा जिल्ह्याचे रस्ते आपल्या सगळ्यांना माहीतच आहे आणि गडकरी साहेब विकास पुरुष आहेत. मला आशा आणि अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये भंडारा जिल्ह्यातील रस्तेचा एक चांगला DPR बनवून सगळ्यात चांगले रस्ते आपल्या भंडारा जिल्ह्याचे राहतील असा मला विश्वास आहे.
आता एक शेवटचा मुद्दा आहे सर, विदर्भ गोंदियावरून नागपूरला जाते, तिथं सर जनरल डबे कमी आहेत, ते 100-100 रुपये ते फाईन करतात, तर त्याविषयी काही सर पत्रव्यवहार करून किंवा काय म्हणणार आहे?
त्याच्यासाठी आपण DRM सोबत बोललो आहे. इथं फाईन करण्याचं काम, करप्शन करण्याचं काम हे सरकार करत आहे. या सरकारच्या अंतर्गत जेवढेही डिपार्टमेंट आहे, सगळे करप्ट अधिकारी इथं भरलेले आहेत. हे लुटण्याचं काम हे अधिकारी लोक करतायत. यांनाही संगणक कुठं ना कुठं या नेत्यांचा आहे, त्याच्यामुळेच हे माजलेले असे सगळे कर्मचारी आहेत. येणाऱ्या काळामध्ये माननीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना सुद्धा भेटून सगळे आपण नागपूर ते भंडारा बालाघाट मार्गे प्रयागराज आणि अयोध्यापर्यंत जाणारी ट्रेन ची सुद्धा आपण इथं मागणी करणार आहोत. आपण वंदे भारत नाही दिली तरी चालेल, एक साधारणशी ट्रेन दिली तरी चालेल, पण याची मागणी सुद्धा आपण करणार आहोत.
तर असे होते भंडारा गोंदिया लोकसभेचे खासदार डॉक्टर प्रशांत भाऊ पडोळे. 24 भारत, धनंजय चव्हाण, गोंदिया.